आचार्य प्रवर श्री नारायणगाव अंकुळनेरकर बाबाजी शास्त्री महानुभाव. बंधूंनो, बाबांचे वडिलांचे नाव होते कैवल्यवासी नानाभाऊ हरिभाऊ आतकरी आणि सीताबाई नानाभाऊ आतकरी हे बाबांचे आई वडील होते. बंधूंनो, ज्यावेळेस बाबा आणि बाबांचे बाकी परिवार हे सर्व परिवार नारायणगाव या ठिकाणी ज्याप्रमाणे या ठिकाणी पूजनीय महंत श्री माल्हेराज बाबाजी अंकुळनेरकर त्यांनी आपल्या प्रास्ताविकमध्ये सांगितलं होतं की या ठिकाणचे जे जुने कैवल्यवासी दत्तराज बाबा अंकुळनेरकर म्हणजे उपाख्य माल्हेराज बाबाजी कैवल्यवासी माल्हेराज बाबाजी अंकुळनेरकर या बाबांना या ठिकाणी हा सर्व परिवार म्हणजे आतकरी परिवार या ठिकाणी आलेला होता आणि त्यामध्ये माळवाड्याचे मोठे बाबाजी बाबांना संन्यास म्हणजे दीक्षागुरू हे कैवल्यवासी माल्हेराज बाबाजी अंकुळनेरकर यांच्या नावाने त्यांना दीक्षा देण्यात आलेली होती. बंधूंनो, या ठिकाणी मम गुरुवर्य बाबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर खूप काही सांगण्यासारखं आहे. बाबांचं परमपूजनीय माळवाडीचे मोठे बाबाजी बाबांच्या ठिकाणी बाबांचं जवळजवळ 40 वर्षापर्यंत बाबा हे माळवाडी या ठिकाणी होते. ज्याप्रमाणे प्रास्ताविकमध्ये सांगितलं की या ठिकाणी जी संस्था आहे ही संस्था ज्यावेळेस कैवल्यवासी माल्हेराज बाबाजी अंकुळनेरकर गेल्यानंतर ही संस्था सांभाळण्यासाठी मम गुरुवर्य आचार्य प्रवर श्री नारायणगावचे मोठे बाबाजी यांना या ठिकाणी ही संस्था सांभाळण्यासाठी म्हणजेच बाबांच्या स्वाधीन ती संस्था करण्यात आली. बाबांनी ही संस्था फक्त सांभाळलीच नाही, तुमच्या समोर जे भव्य दिव्य मंदिर दिसत आहे ही बाबांची कल्पकता आहे, बाबांनी घेतलेलं कष्ट आहे आणि त्या कष्टातून ते मंदिर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. बाबांचं नेतृत्व खूप मोठं आहे आणि त्या नेतृत्वामध्ये बंधूंनो, मी आज या ठिकाणी आपणा सर्वांच्या शुभचिंतनाने आणि बाबांच्या शुभचिंतनाने, बाबांच्या म्हणण्याने आज या ठिकाणी मला खरं सांगतो की ज्या ज्यावेळेस मी पत्रिका वाटल्या, शिक्रापूरचे बाबा आहेत, बाबा मला स्वतः बोलले की तू महंती घे, परंतु बाबांना मी सांगितलं होतं की बाबा, ज्या वेळेस बाबांचा अभिष्ट चिंतन सोहळा होईल त्यानंतर मी महंती घेईन. परंतु काल बाबांनी स्वतः 2 दिवसापूर्वी सांगितलं की ती महंती तू घे आणि त्यानंतर बाबांच्या मोठ्या मनाने ही महंती मला या ठिकाणी देण्यात आली. बाबांचं हे खरं सांगायचं म्हणजे निस्वार्थपणा आहे. बाबांनी या ठिकाणी जे काही मम परिवार आहे, अंकुळनेरकर परिवार आहे, या परिवाराला जे प्रेम दिलेलं आहे ते सांगणं सुद्धा या ठिकाणी अवघड वाटतं की कोणत्या शब्दात सांगावं जे प्रेम दिलेलं आहे, माझ्याजवळ ते शब्द नाही आहेत. आणि या ठिकाणी बाबांना मी या ठिकाणी शतशः दंडवत प्रणाम करतो आणि माझं या ठिकाणी लांबलेलं प्रस्ताव या ठिकाणी थांबतो. दंडवत प्रणाम.
धन्यवाद.